कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आलाय. तेरा नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास प्रस्ताव दिलेला आहे. तर रोहित पवारांना धक्का बसतोय. नगरसेवक भाजपच्या गळाला लागलेले आहेत. राम शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली राजकीय खेळी झाल्याची चर्चा ही सध्या अहिल्यानगरमध्ये सुरू आहे.
कर्जत जिल्हा अहिल्यानगर नगरपंचायतमध्ये सत्ताधाऱ्यांचा जो काही वाद उफाळून आलेला आहे आणि त्या वाद उफाळून आल्याच्या नंतर सत्ताधाऱ्यांनी जे काही बंड पुकारले, जो उठाव केलेला आहे, निश्चितपणे त्यांच्यामध्ये जे काही कमिटमेंट झाल्या, आणाभाका झाल्या, पदाचं काहीतरी बदलाबदल करायचं झालं, म्हणजे माझ्या बोलण्यामध्ये तो विषय आलाच. मी सांगितलं की ज्यावेळेस एखाद्या नेतृत्वापुढे एखादा विषय ठरतो आणि त्याची अंमलबजावणी होत नाही त्यावेळेस अशा प्रकारचं सदस्यांकडून कार्य होतं आणि तो उठाव झालेला आहे आणि तो आता अविश्वासामध्ये रूपांतरित झालेला आहे.